हॅलो, मी doctor Anil Chitte, gynaecologist, Chitte hospital, Bhosari, Pune. आज या व्हिडिओमध्ये आपण pregnancy चे मधले तीन महिने याच्याबद्दलचं आपण डिस्कशन करणार आहे. ते सुरुवात होते कधी? pregnancy चे तेरा आठवडे ते चोवीस आठवड्यापर्यंत, याला सेकंड trimester पण असं म्हटलं जातं. आता या पिरियडला काही जण असं गोल्डन पिरियड पण म्हटलं जातं किंवा pregnancy चा हा हनीमून पिरियड पण म्हटलं जातं. याला असं का म्हटलं जातं? पहिल्या तीन महिन्यामध्ये बऱ्याच जणांना त्रास असतो की उलटी, मळमळ हा जो भाग असतो ना, सहसा या दुसऱ्या तीन महिन्यांमध्ये pregnancy च्या असा काहीही त्रास नसतो आणि खूप आरामदायी pregnancy पुढे पुढे जात असते, म्हणून याला हनीमून पिरियड ऑफ pregnancy असं म्हटलं जातं. आणि या दिवसामध्ये म्हणजेच हे दुसरे तीन महिने छोटंसं बाळ अगदी पूर्ण मिनिएचर म्हणेल मी त्याला दिसायला लागतं. बाळाची हातं तयार होतात, पाय तयार होतात, बोटं दिसायला लागतात, त्याची नखंसुद्धा तयार झालेली असतात आणि फिंगरप्रिंटसुद्धा तयार होतात. आणि या दिवसामध्ये गर्भाची मेजर ऑर्गन्स पण डेव्हलप होतात, जसं की हार्ट, लंग्स आणि त्याचं कार्य पण चालू झालेलं असतं. आता हा जेव्हा दुसरी तिमाही जेव्हा कंप्लीट होत असते, जवळपास गर्भाची लांबी जी असते बारा ते अगदी चौदा इंच आणि वजनसुद्धा मी म्हणेल की एक किलोच्या जवळपास पोचत असतं. आणि या दिवसामध्ये छोटंसं बाळ अगदी दिसण्यासारखं तयार होत असतं. त्याची हातं तयार होतात, पाय तयार होतात, बोट तयार होतात आणि अगदी बोटावरती अगदी नखंसुद्धा तयार झालेली असतात आणि अगदी काही जणांमध्ये अगदी फिंगरप्रिंटसुद्धा तयार होतात. आणि हे जे दिवस असतात या दिवसामध्ये मेजर ऑर्गन्स तयार होत असतात, हार्ट, लंग्स आणि त्याचं कार्यसुद्धा चालू झालेलं असतं. आणि अगदी काही काही जणांमध्ये मी म्हणेल की अगदी मिनिएचर बाळ असं सोनोग्राफीमध्ये दिसायला लागतं आणि काही काही जणांचं बाळ तर अगदी तोंडात अंगठा घातलेलं सुद्धा सोनोग्राफीमध्ये आपण बघू शकतो. फार असं छानसं वाटतं ह्या गोष्टी पूर्ण बाळ बघण्यासाठी या दिवसामध्ये सोनोग्राफीद्वारे बघायला नक्कीच मिळेल. आता आपण बघणार आहे बाळाची ऐकण्याची क्षमता. पोटात बाळाला ऐकू येतं का? यस. बाळाची ना कानं तयार होतात जवळपास अठरा आठवड्याच्या आसपास आणि बावीस आठवड्याच्या आसपास बाळ त्या आवाजाला सेन्सिटिव्ह होत असतं आणि चोवीस आठवड्याच्या आसपास बाळ आवाजाला रेस्पॉन्ड करायला लागतं. आणि आता हे आवाजासोबत बाळ रेस्पॉन्ड करणं वगैरे हे कोणाला कळतं? आईला. समजा आईच्या जवळ जर कुठ कुठला आवाज आला, त्यासोबत जर बाळाची हालचाल झाली आणि ती हालचाल झाल्याच्या नंतर बाळाचे हार्ट रेट वगैरे वाढत असतात, त्याच्यामुळं ती बाळाची हालचाल जाणवत असते. आणि मी म्हणेल की बाळ कुठल्या आवाजाला सर्वात जास्त सेन्सिटिव्ह असतं? बाळ हे आईच्या आवाजाला सर्वात जास्त सेन्सिटिव्ह असतं. आता त्याला एक पौराणिक छानशी कथा आहे.
अभिमन्यूला त्याच्या आईनी म्हणजेच अर्जुनाची पत्नी तिने अभिमन्यूला चक्रव्यूहाची जी कथा सांगितली होती ना, ती पोटामध्ये असताना सांगितली होती. हे त्याला एक सार्थक ठरवतं. आणि मी म्हणेल की अगदी क्लिअर असा आवाज बाळाला येतो असं नाही, पण असा धुंदलासा आवाज येत असतो. कारण कसं असतं, गर्भजळाच्या समोर, बाळाच्या समोर गर्भजळ असतं, गर्भजळाच्या समोर आईचे स्नायू असतात आणि चरबी असते, पोटाचे स्नायू, त्यामुळं असा धुंदलासा आवाज येत असतो. हे झालं ऐकण्याबद्दलचं. तुम्हाला माहिती आहे, बाळ दुसऱ्या तिमाहीमध्ये गर्भजळ पित असते. आणखीन एक, बाळ त्याच गर्भजळामध्ये लघवी पण करत असते आणि ती लघवी केलेलं गर्भजळ ते परत बाळ पित असते. येस, असं सगळं होतं. आणि काय होतं माहिती आहे का, हे लघवी केलेलं गर्भजळ पिल्यामुळे बाळाच्या पोटात जाऊन त्याचं जे एक डायफ्राम जे असतं, स्नायू, श्वास घेण्याचे जे स्नायू असतात, त्याला ते इरिटेट करतं आणि त्या इरिटेशनमुळे बाळाला उचकी लागायला लागते. आणि उचकी लागली की मग बाळ हालचाल करतं, ज्याला आपण सर्वसाधारणपणे सगळेजण म्हणतो ना, बाळ पोटात लाथा मारतं, ते आहे ते हे हे त्याच्या मागचं science. आता सर्वसाधारणपणे बाळाची हालचाल जी जाणवणं आहे, अठरा ते वीस आठवड्यामध्ये कुठल्याही आईला ही हालचाल वगैरे जाणवायला लागते. किती मजेशीर आहे नाही का? आता दुसऱ्या तिमाहीमध्ये आईमध्ये काय बदल घडत आहेत हे आपण बोलणार आहोत. आता पहिल्या तिमाहीमध्ये जे बदल होते म्हणजे उलटी होणे, मळमळ होणे, जेवण न जाणे, अंगात जीव नसणे, ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, ते पूर्ण निघून गेलेल्या असतात. आता इथं आईला छानसं जेवण जायला लागतं आणि मग काय होतं, त्याच्यामुळे छानसं वजन पण वाढायला लागतं. आता वजन किती वाढतं, एका महिन्याला दोन ते अडीच किलो आईचं वजन वाढत असते. मग आता काय होतं अजून पुढे, मग ते वजन छानसं वाढायला लागलं, त्याच्यामुळे baby बंप दिसायला लागते आणि अजून काही स्किनमध्ये चेंजेस व्हायला लागतात, जसे की पहिल्या तीन तीन महिन्यामध्ये असतात तसेच ब्रेस्ट मोठ्या होतात, डार्कनिंग ऑफ ब्रेस्ट होतं, स्किनमध्ये चेंजेस होतात, पिंपल्स यायला लागतात आणि स्किनचा कलर ब्राऊन किंवा अजून डार्क, तो आधी जसा असतो त्याच्यामध्ये अजून डार्कनेस येत असते. आणखीन एक गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये आता या दुसऱ्या तिमाहीमध्ये शेवटी शेवटी स्ट्रेच मार्कसुद्धा तयार व्हायला लागतात. ह्या काही गोष्टी आईमध्ये घडणाऱ्या गोष्टी आहेत. आता pregnancy आणि स्ट्रेच मार्क. आता स्ट्रेच मार्क जे pregnancy चे असतात ना, हे कशामुळे येतात? जसा जसा पोटामध्ये गर्भ मोठा होत असतो त्यामुळे स्किन पोटावरची स्ट्रेच होत असते आणि स्ट्रेच जेव्हा होत असते असा एक पॉईंट येतो तेव्हा त्याच्या पुढं स्किन ही स्ट्रेच होऊ शकत नाही आणि जेव्हा स्किन स्ट्रेच होत नाही आणि गर्भ परत मोठा होतो तेव्हा ती स्किन ब्रेक होते आणि ह्या ब्रेक झालेल्या स्किनमुळे तो स्ट्रेच मार्क तयार झालेला असतो.
आता मी म्हणेल की कोणाला किती स्ट्रेच मार्क्स वगैरे येतील हे डिपेंड करतं प्रत्येकाची आपापली स्किन टाईप आणि गर्भाचं वाढतं वजन या दोन गोष्टीवरती अवलंबून असतं. आता याच्यासाठी घरगुती आपण काही उपाय करू शकतो का? येस, आपलं प्युअर कोकोनट ऑइल वापरू शकतो, घरातली मॉइश्चरायझर वापरू शकतो किंवा देसी घी वगैरे. आता ह्या स्ट्रेच मार्क्स जे आहेत एखाद्याला येऊच नाही असं काही आहे का उपाय? मी म्हणेल की बिलकुल नाही. सगळ्यांना स्ट्रेच मार्क्स येणार, नऊ महिन्यापर्यंत होऊन delivery जी येते सगळ्यांनाच होणार, त्याच्यापासून पर्याय नाही आहे. This is a natural thing, better accept it आणि त्याच्यामध्ये काही चिंता करण्यासारखं बिलकुल काही नाही आहे. आता आपण बोलणार आहे प्रेग्नन्सीमधल्या या दिवसामधल्या छोट्या छोट्या त्रास होणाऱ्या काही गोष्टी. जसे की बऱ्याच जणांना डेंटल इन्फेक्शन म्हणजे दाताची कीड वगैरे जे असते ती असं हलक्यामध्ये घेतणं चालणार नाही, कारण हे डेंटल इन्फेक्शन असताना हे इतकं लवकर स्प्रेड होतं गर्भाकडे, ज्याच्यामुळे की अगदी प्रीमॅच्युअर labor होऊ शकतात आणि प्रीमॅच्युअर labor पेन स्टार्ट होऊ शकतात. त्यामुळे ते फटकन क्लिअर केलं पाहिजे डेंटिस्टकडे दाखवून. दुसरा एक भाग आहे हे पाईल्स वगैरे बऱ्याच जणांना ज्यांना कोणाला असतो. आता पाईल्समध्ये पोट व्यवस्थित साफ झालं पाहिजे, म्हणजे सर्वात आधी कॉन्स्टिपेशन नाही व्हायला पाहिजे. जसं की आधी मी बोललेलो आहे की पाणी भरपूर पिणे, जेवणामध्ये सॅलेड्स घेणे, आणि हे जर होत असेल तर पाईल्सचा त्रास आपोआप कमी होतो. तरीही काही जणांचा जर पाईल्सचा त्रास जर कमी होत नसेल तर मग एक सीड्स बाथ घ्यावी लागेल. सीड्स बाथ म्हणजे काय, टबमध्ये कोमट पाणी घेणे, त्याच्यामध्ये काही लिक्विड बिटाडिनचे काही ड्रॉप्स टाकणे आणि त्यामध्ये आतमध्ये बसणे. तरीही नाही कमी झालं तर मग तर पर्याय नाही की आपण डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. आता अजून एक दुसरा एक भाग असतो, बऱ्याच जणांना बॅक एक होत असतो, कंबरदुखी. आता कंबरदुखी हा मी म्हणेल की प्रॉब्लेमच नाही आहे. जसं जसं गर्भ मोठा होत असतो ना दुसऱ्या तिमाहीमध्ये शेवटच्या पिरियड्समध्ये, तर त्या गर्भामुळे ओटीपोट आणि कमरेमध्ये जे स्नायू असतात त्यावरती असा ताण येत असतो आणि ते स्ट्रेच होतात, त्यामुळे ते स्ट्रेचिंग पेन असतो. याला काही करण्याची गरज नाही, स्वतःला दिवसा थोडंसं ॲक्टिव्ह ठेवणं गरजेचं आहे. स्ट्रेचिंग काही एक्झरसाइजेस करायच्या, तरीसुद्धा कमी होत नसेल तर काय करायचं, पेन रिलीफ करणारे काही क्रीम्स, ऑइंटमेंट्स किंवा मलम वगैरे जे असतात ना ते लावू शकता तुम्ही. पाठीला गरम वाफ शेक देणे ह्याही गोष्टी करू शकता. संध्याकाळी झोपण्याच्या आधी अंघोळ करून झोपणे. आणि हां, लेग क्रॅम्प्स पण बऱ्याच जणांना होतात, तर त्या तर संध्याकाळी झोपण्याच्या आधी हलक्या हाताने मसाज करणे पायाचा आणि स्ट्रेच एक्झरसाइजेस, त्यामुळं ते क्रॅम्प्स पण निघून जातील. हे असे छोटी छोटीशी त्रास आहेत, फारसं न चिंता करण्यासारखी दुसऱ्या तिमाहीमध्ये. आणखीन एक भाग असतो दुसऱ्या तिमाहीमध्ये, ओटीपोटामध्ये एकाच बाजूला दुखणे कमरेमध्ये, याला काही फारसं चिंता करण्याची गरज नाही. काय असतं, गर्भपिशवीच्या बाजूला एक राऊंड लिगामेंट्स वगैरे असतात. जेव्हा जसा गर्भ मोठा होतो त्याच्यावरती तो स्ट्रेच येतो, त्यामुळे ते दुखायला लागतं. मग काय करायचं, याला ट्रीटमेंटची सुद्धा गरज नाही. मी म्हणेल की ज्या बाजूला ओटीपोटामध्ये दुखतो त्याच्या विरुद्ध दिशेच्या कुशीवरती होणे म्हणजे त्याच्यावरचा ताण निघून जातो आणि पुढील अगदी दहा सेकंदात दुखायचं कमी होऊन जातं. वेगळं काही करण्याची गरज नाही. आता आणखीन एक कॉमन गोष्ट असते दुसऱ्या तिमाहीमध्ये बऱ्याच जणांना व्हाईट डिस्चार्ज वगैरे म्हणतात. आता व्हाईट डिस्चार्ज हा नॉर्मली pregnancy मध्ये योनी मार्गाची जे ग्रंथी असतात ना त्याच्यामध्ये सेक्रेशन्स वाढलेले असतात, त्यामुळे हा डिस्चार्ज जास्त असतो. हे नॉर्मल गोष्ट आहे. पण पण या डिस्चार्जमध्ये जर उग्र वास येत असेल, ग्रीनिश कलर येत असेल किंवा दह्यासारखा असेल, यस, मग ते इन्फेक्शन आहे आणि त्याची ट्रीटमेंट करावीच लागेल. आता हा झाला व्हाईट डिस्चार्जचा भाग. अजून एक भाग असतो युरिन इन्फेक्शन पण होण्या होत असतं बऱ्याच जणांना. तर युरिन इन्फेक्शन हे pregnancy मध्ये रुटीनपेक्षा जास्त का होत असतं? काय असतं की जसा गर्भ मोठा होतो त्या गर्भपिशवीच्या समोरच्या बाजूला लघवीची पिशवी असते आणि ते गर्भ मोठा झाल्यामुळे ते लघवीच्या पिशवीवरती प्रेशर येतं आणि ते लघवीच्या पिशवीमध्ये लघवी तुंबते. आता तुंबलेली लघवी जी आहे ते एक कारण असतं की युरिन इन्फेक्शन होण्याचं. मग जेव्हा असं युरिन इन्फेक्शन होतं, फीवर येत असतो, सारखं सारखं लघवीला जावं लागणे, लघवीला जळजळ होणे, या गोष्टी होत असेल तर येस, याची पण ट्रीटमेंट करावी लागेल, त्याची वेगळी ट्रीटमेंट. आता हे सर्वसाधारणपणे ओव्हरऑल मी म्हणेल की ज्या ज्या गोष्टी छोट्या छोट्या ज्या आहेत ह्या आपण सर्व गरोदरपणातल्या दुसऱ्या तिमाहीमध्ये आपण त्रास, बॉडीमध्ये चेंजेस ह्या गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहेत.